गांजा विक्री करणाऱ्या महिलेकडून एकोणावीस हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा गांजा जप्त. स्टार सह्याद्री न्यूजमध्ये आपले स्वागत. संपादक गोविंद पाटील बदर. मानवी आरोग्यास घातक असलेला गांजा विक्री करणाऱ्या महिलेची गुप्त खबऱ्याकडून माहिती मिळाली असता निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखेचे जालना पथकातील अंमलदार यांना गांजा विक्री करणाऱ्या व्यक्तीची माहिती घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना देऊन राहणार लहुजीनगर झोपडपट्टी चंदनझिरा येथील महिला पूजा ओम प्रकाश नाईक राहणार लहुजीनगर झोपडपट्टी चंदनझिरा जालना ही महिला तिच्या राहत्या घरामध्ये गांजाची स्वतःच्या फायद्यासाठी विक्री करत असल्याची माहिती मिळताच पूजा ओम प्रकाश नाईक वय तीस वर्ष यांच्या घरावर छापा मारून तिच्या ताब्यातून चार किलो पाचशे एकोणऐंशी ग्राम वजनाचा गांजा रुपये एक्क्याण्णव हजार पाचशे ऐंशी किमतीचा माल जप्त केला. महिलाविरुद्ध चंदनझिरा पोलीस स्टेशन जालना येथे N D P C S कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कार्यकारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक श्री राजेंद्र वाघ, अंमलदार रामप्रसाद पवार, संभाजी तनपुरे, गोपाल गोशिक, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, कैलास खाडे, रुस्तम जयवाड, प्रशांत लोखंडे, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, भागवत खरात, धीरज भोसले, सचिन राऊत, गणेश वाघ, महिला पोलीस अधीक्षक कविता काकस, सत्यभामा उबा, स्थानिक गुन्हे शाखा यांनी कारवाई केली आहे.